आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे सागर बंगल्यावरून. सागर बंगल्यावर इच्छुकांचा सागर बघायला मिळतोय. मंत्रिपदासाठी आमदारांची भली मोठी रांग ही सागर बंगल्यावर लागली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थान असलेल्या सागर बंगल्यावर सध्या इच्छुकांची मोठी रांग लागली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या मनधरणीसाठी आमदारांची धडपड बघायला मिळतीये. राज्यभरातील भाजपाचे अनेक आमदार हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर या त्यांच्या निवासस्थानी येत आहेत. तर फडणवीस यांना भेटायला आलेल्या व्यक्तींची, आमदारांची नावं पाहूयात. चंद्रकांत पाटील, माधुरी मिसाळ, पंकजा मुंडे, राहुल नार्वेकर यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्यानंतर गिरीश महाजन, मोहित कंबोज, अतुल सावे, नारायण कुचे, प्रतापराव चिखलीकर, चंद्रशेखर बावनकुळे, चित्रा वाघ, संजय कुटे यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीसांची सागर बंगल्यावर जाऊन भेट घेतली आहे. राहुल कुल, रणजित सावरकर, राणा जगजित सिंग पाटील, धनंजय मुंडे, मेघना बोर्डेकर, अनिल बोंडे, सुरेश म्हात्रे हे खासदार आहेत शरद पवार यांच्या पक्षाचे. त्यानंतर मुरजी पटेल हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार यांनी सुद्धा सागर बंगल्यावर जाऊन भेट घेतली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेत. महेंद्र, राजकीय घडामोडी जोरदार सुरू आहेत. शपथविधी सोहळा 5 तारखेला होणार आहे, मात्र त्याआधी सागर बंगल्यावर आमदारांची मोठी रीघ दिसतीये.
नक्कीच जगदीश, पाहायला गेलं तर मुंबईतलं वातावरण कुठेतरी गारवा निर्माण झालाय. मात्र या गारव्यामध्ये मुंबईचं आणि महाराष्ट्राचं राजकारण ते तापताना कुठे दिसताना पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीस यांच्या सागर शासकीय बंगल्यावरती आज लगबग नेत्यांची पाहायला मिळाली आहे. यामध्ये मंत्रिपदासंदर्भात चर्चा आहे ती नाव आहे ती या भेटीसाठी येताना पाहायला मिळाली. त्यात माधुरी मिसाळ असतील, चंद्रकांत पाटील असतील, राहुल नार्वेकर असतील, गिरीश महाजन असतील, अशी बरीच मोठी लिस्ट आहे ती या मध्ये सागर बंगल्यावर पाहायला मिळाले. त्यामध्ये अनिल बोंडे असतील, सुरेश म्हात्रे असतील, मुरजी पटेल असतील, पंकजा मुंडेही दुपारी येऊन गेल्यात. त्यातच एक महत्वाचं नाव म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार आहेत बाळ्या मामा, हेही जे आहेत ते देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर आले होते. यातूनच एक दुपारी शासक जी आहे ती म्हणजे शपथविधी होणार आहे, त्या शपथविधीसाठी जे चंद्रशेखर बावनकुळे हे पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यानंतर तेही सागर बंगल्यावर येऊन त्या संदर्भात आहेत ते सागर देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांनी चर्चा केली. दिवसभर आज कुठेतरी सागर बंगल्यावर सगळ्या नेत्यांच्या जी लगबग होती ती पाहायला मिळाली होती. उद्या जे आहे ते भाजपच्या विधिमंडळ गटनेत्याची बैठक आहे.
नक्कीच, तर विधिमंडळ बैठक होणार आहे, निवडणूक होणार आहे, त्या पार्श्वभूमीवर सुद्धा आणि मंत्रिपदासाठी सुद्धा जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. अनेक आमदार हे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर येत आहेत. धन्यवाद महेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.